नमस्कार, मी सौ. सुशीला दत्तात्रय गोरडे. सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित महाराष्ट्राची उत्कृष्ट सारस्वत या यूट्यूब व्हिडिओ स्पर्धेमध्ये मी माझी स्वरचित रचना सादर करत आहे. विषय आहे विवाह, शीर्षक कटू सत्य. जन्म मरणाची बाधा समजेल हो कोणाला, जन्म झाला हो आनंद गाठी जीवाला शिवाला. हेल घाली ती होणारी बाया बापड्या शेजारी, याचे बारसे घालावे नामकरण तयारी. झाले लहानाचे मोठे किशोर ही आठवण, बुडे तारुण्यात आता वासनेची साठवण. आई बाप शिकविती गड्या नको तूच खाऊ, शिक्षणाच्या नावाखाली नको नियती बुडवू. आत्महत्या करुनिया नाद नको रे पोरीचा, काम वासना आहारी दोष नको रे नारीचा. विचारणा आई बापा लग्न सोहळा थाटात, कुलवंत संभाजी जेवा एकाच ताटात, कुलवंत संभाजी जेवा एकाच ताटात. रचना आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.